आम्ही मुंबई गोवा हायवेला लागले आहोत. बघा किती गाड्या जातात गावाला गणपतीच्या सणाला.
गणपतीच्या सणासाठी सगळ्या गाड्या गाड्या चालल्या तिकडून. तेव्हा काही ऑटो घेऊन, काही टॅक्सी घेऊन चालल्यात.
तर आम्ही जाते रिक्षा घेऊन. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती.
नमस्कार, आज आम्ही चाललोय गावाला गणपतीसाठी. मस्त खूप मजा करणार आहोत गावाला जाऊन.
चांगले चांगले ब्लॉग पण बनवू. तर हे बघा,
खूप नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ येतील. हे बघा, आम्ही सर्व आता इथे सामान भरले आहेत, तुम्हाला दाखवतो. हा सगळं सामान भरलेलं आहे इथे, रात्रीपासून भरतोय ते, आता पॅकिंग झालेलं आहे. हे बघा दीदी, ही आई आले गावावरून, ते आता आज जाणार आमच्यासोबत. ही आमची छोटी भाची आहे बघा, मनू, मनू नाही सॉरी निऊ, ही मनू आहे, ही मिसेस आहे माझी.
न्यू कुठे चालली आहेस? कुठे चालली आहेस?
हे बघा, आता आज आता सगळे आम्ही निघू थोड्या वेळात. सगळं सामान वगैरे भरून झालेलं आहे.
सामान खाली नेत आहेत गाडीमध्ये भरण्यासाठी.
आम्ही कशा जाणार आहोत?
आम्ही रिक्षाने जाणार आहोत. काय एवढा सामान आहे, तर बघू कसं ॲडजस्ट होतंय ते. काय सामान आतमध्ये ॲडजस्ट करून झालेलं आहे. हे बघा, पप्पा ॲडजस्ट केलेलं आहे असं पाठी,
हा घेऊ घेऊ. बघा सामान भरतोय, खूप सामान आहे. घाम फुटला बघा सामान भरता भरता मला.
अजून भरत आहेत.
आम्ही निघतो इथून. हे बघा सगळं सामान वगैरे भरून झालेलं आहे.
चला बसा, चला
बसा सगळ्यांनी, बसा सर्वांनी, चला बरोबर बसा.
इकडे बसा आई.
हे बघा सर्व बसलेत गाडीमध्ये. हे आम्ही ऑटोने चालले हो सर्वजण गणपतीला. खास खूप आतुरता होती गावाला कधी जाईन कधी जाईन, ते आज निघालो आम्ही. आता हे बघा 3 वाजून 5 मिनटं झालेत, आता निघतो आम्ही. हा बघा आमच्या गाडीवर नावसुद्धा पण आहे Kokan Hearted Boy. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री सद्गुरू. बघा आमची गाडी भरलेली आहे. हे बघा सगळेजण बसलेत कशी. हे बघा, हे बघा इकडे बसले आई वगैरे, दक्ष आहे, दीदी पण आहे. तर चला निघूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर चला भेटू.
चला जाऊया आता. आहोत गावाला जाण्यासाठी, तर चला जाऊया. काय बोर्ड आहे, आम्ही गोवाला जाऊ, गोवा हायवे तिकडनं.
आम्ही मुंबई गोवा हायवेला लागले आहोत. बघा किती गाड्या जाते गावाला गणपतीच्या सणाला.
गणपतीच्या सणासाठी सगळ्या गाड्या चालल्या तिकडून. काही ऑटो घेऊन, काही टॅक्सी घेऊन चालल्यात.
तर आम्ही जाते रिक्षा घेऊन. बोला. हे कर्नाला अभयारण्य आहे.
आपल्या गावात
तर हा विसावा रिसॉर्ट आहे. बघा विसावा रिसॉर्ट आहे. तर बघा किती जोरात पाऊस आलेला आहे.
पाऊस पडतोय जोरात भरपूर.
तर बघा केवढा मोठा गणपती नेते.
ट्रक मध्ये घेऊन चाललेत गणपती बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
थोड्याच वेळात वडकलला.
हा खाली जो रस्ता गेलाय तो वडखलला जातो आणि खालूनच ब्रिजच्या खालून तिकडे राईट साईडला अलिबागला जातो. हा बघा इकडे ST चालले त्या साईडला. हा खाली अलिबागला गेला रस्ता आणि त्या ब्रिजच्या खालून राईट साईडला अलिबागला गेलाय. तर आता आम्ही ब्रिजवरून जातो तिकडे. हा गोवा हायवे आहे.
इकडे लागतं नाही, तिकडे नाही लागत.
गाडी पण रॉंग साईडने आली बघ.
ट्रेन आली. कशी डोंगरावरती बिल्डिंग बनते. हे नको काढू जास्त.
शालीमार हॉटेल आहे.
हा शालीमार हॉटेल गेला. आता आम्ही गुरुकृपाला थांबू.
हॉटेल
बघा, हा हे आलंय बोर्ड.
इंदापूर, पणजी, मंगलोर, कन्याकुमारी. बघा बाईकवर पण चाललेत गावाला. गावाला जाण्याची मजा वेगळीच असते.
गणपती बाप्पाची
कोण रिक्षा घेऊन चालले, कोण बाईकवर चालले आहेत, कोण प्रायव्हेट गाड्या करून चालले आहेत.
ते आहे. तर आता हॉटेल गुरुकृपा आलेला आहे. समोरची बोर्ड बघू शकता.
आम्ही इथेच नाश्ता करायसाठी थांबतो. आता थांबतो इथं.
हॉटेल आहे गुरुकृपा, तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये. ह्या हॉटेलला थांबलोय नाश्ता करण्यासाठी. गुरुकृपा हॉटेलचं नाव आहे. आम्ही दररोज इथंच थांबतो.
अहो, या हॉटेलला थांबलो आम्ही, हॉटेल गुरुकृपा. तर जाऊया आतमध्ये नाश्ता करण्यासाठी. तर सर्व नाश्ता करते.
जा ना.
हे का आम्ही हॉटेलला थांबलो नाश्ता करण्यासाठी. काय मागवलेस तू? आई आहे ही बघा आमची बारकी बसली भाची, ही पण भाचीच आहे माझी मनू. आता मिसळपाव आमले पाव मागवलेला आहे, आता आम्ही खाऊ.
मिसळ पाव खाऊ.
बघा हॉटेल आहे, छान आहे एकदम मस्त आहे. आम्ही इथेच थांबतो. छान मिसळपाव आणि वडापाव पण मस्त भेटतो, भरपूर आयटम भेटत इथे. काय मागवले हो मॅडम?
मिसळ पाव.
मिसळपाव. दीदी आहे, दीदी काय मागवलं तू? मिसळपाव ना मस्त लागते ना इथली, छान लागते ना. इमरत थराचे आहे इथे. गुरुकृपा हॉटेल आहे नाव हॉटेलचं. मस्त छान भेटते मिसळपाव, भरपूर आयटम भेटत इथे. काय खाणार आहेस?
सांग सांग, न्यू बोल बोल, मामाला सांग.
काय खाणार आहे तू? काय नाही खाणार? काय खाशील? मिसळपाव खाशील?
न्यूचं तोंड बंद होतं.
मिसळपाव मागवली आहे, आता येईल थोड्या टायमाने.
तर आता आमची ऑर्डर
हे बघा, मिसळपाव आलेली आहे. छान असते मिसळपाव असते आमच्या इथे, चवदार एकदम. हे बघा एकदम गरम गरम आहे आणि टेस्टी पण असते इथे, छान आहे.
न्यू घे, न्यू घ्या.
घे न्यू.
का नाही
ठीक आहे, मिसळपाव आलेले आहे. मनू पण खाते मिसळपाव, आई पण खाते, बारे पण खाते बारकी. तेव्हा छानशी अशी मिसळपाव आहे, एकदम टेस्टी असते भरपूर.
तो जरा जास्त नको सांगू. तो जरा
खाते मिसळ.
या खायला.
कशी लागते दीदी मिसळ? मस्त छान आहे ना?
पाव दे, पाव त्याच्यात नाही पाव त्याला
ओके.
त्यात बुडव हो.
बरोबर बरोबर दिला, बरोबर खाऊ दे.
बरोबर देखा बरोबर.
आमलेट पाव, आमलेट पाव आलेले आहे. बघा केवढा मोठा आहे बघा आमलेट पाव, तो पण खूप टेस्टी असतो.
तुम्ही पण या खायला. बघा एवढा मोठा आमलेट भेटतो. तर चला आता मस्तपैकी खाऊ, नंतर भेटू.
नंतर खाल्ल्यानंतर भेटू. चला मिसळपाव खायला आहे, मिसळपाव मस्त टेस्टी एकदम भारी लागते.
ते पावे का?
आमलेट पाव खायला. नाश्ता करून झालेला आहे बघा. तर हा बघा असं हॉटेल आहे.
त्यांना पण किती असं त्यांना पण किती 8 तारखेला त्याला बनणार.
काय बडीशाप खाते
कसा वाटला नाश्ता?
एकदम भारी.
एकदम भारी.
आता नाश्ता बिष्टा सगळा झालेला आहे. आता आम्ही हॉटेलच्या बाहेर पडले आहोत. आता जाऊ वापस गावाला, निघू आता थोडं वेळात.
छान नाश्ता होता मस्तपैकी. तुम्हाला पण यायचा असेल तर पाठी बघा हॉटेल आहे गुरुकृपा, या नाश्ता करायला मस्तपैकी.
तुम्ही पण या नाश्त्याकडे, खूप भारी लागते इथला मिसळपाव, एक नंबर लागते.
तुला आणि एक म्हणा.
आबा इकडे हवे आहे,
हायवेच्या बाजूला आहे, शालीमार हॉटेलच्या पुढे आहे थोडा. या इथं गर्दी पण नसते एवढी आणि खूप चांगला टेस्ट लागतो, टेस्टी एकदम. जरा
<laughs>
हा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे. तर आता आम्ही नाश्ता करून निघालो वापस गावाला जाण्यासाठी. तर चला आता जाऊया सरळ गावाला.
हे बघा लोक कसे ऍक्टिव्हवर सामान घेऊन जात आहेत. हे बघा पाऊस पण पडतोय.
तर हा रस्ता रोह्याला जातो, आम्ही इथूनच जाणार आहे.
रोहा नागुटणे, हा इकडे नागुटण्याला वगैरे जातो, नागुटणा रोहा हवा इकडे, आणि तिकडे वरणा तो हवे गेलाय.
हा हायवे वरती गेलाय. बघा सर्कल आहे इथे.
हा गेला बघ महालक्ष्मीवाला, नाव का त्याचं? दीपेश.
हो, त्याचीच गाडी तिकडे गेली.
हा तेव्हा हॉर्न दिला त्यांनी ना.
बघा ही नदी आहे. हे बघ एक घोडा आहे, दोन घोडे आहेत. तर हे बघ काय म्हैस आहेत.
ते वाकडे तिकडे वळणे आहेत बघा, घाट आहे हा रोह्याचा. एकदम चांगली व्यवस्थित गाडी चालवावी लागते इकडे, कारण खूप वळणं वगैरे वाकडी आहेत. लक्षपूर्वक. हे बघा
हा आजूबाजूला कसं हिरवा परिसर आहे. वळण्या खूप आहेत, डोंगरात रस्ता बनवलेला आहे.
बंद करू. हे बघा मंदिर आहे, मेंढा गाव आहे हा. हे बघा मंदिर आहे साईबाबा. ही ट्रेनची पटरी आहे आणि तिकडे स्टेशन आहे रोहा. हे बघा ही ट्रेनची पटरी आहे. तो समोर दिसतोय तो रोहा स्टेशन आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात रोह्यात एंटर होऊ.
हा रोह्याचा प्रवेशद्वार आहे. बघा वरती आम्ही रोह्यामध्ये एंटर होतोय. आता आम्ही CNG भरायला जाऊ इथे. हा बघा CNG pump आहे इथे.
इथं आता CNG भरू. CNG pump वरनं चाललो.
आता जातो चहा घ्यायला. पाऊस पडतोय, गार वाटायला लागलंय. जाऊ मस्त मस्त गरम गरम चहा पिऊ, नंतर मग गावाला जाऊ आम्ही. आई पण जामायला लागली माझी.
नाही ह्यानी लय आहे ही थांबत ती.
हा
पोरा जमतरा तिकडे हेच जाईल.
नाही
हे का बैल,
गणपती बाप्पा
हे बघा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा
कसे गणपती बाप्पा बघा ट्रकामध्ये जातेत, घेऊन जातेत.
हो बघ तो टेम्पो
हे बघा ही नदी आहे रोह्याची,
खूप पाणी आलेलं ना,
खूप पाणी आलंय. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
पाऊस पडला म्हणजे गणपती बाप्पा मोरया.
हे बघा आमच्या पुढे गणपती बाप्पा चालले, त्यांच्या पाठीमागून आम्ही जातोय.
गणपती आलेत ना उद्या ते.
गणपती बाप्पा मोरया. तेव्हा छान अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. उद्या गणपती बाप्पाचं आगमन होईल.
तर आता ट्रॅफिक झालं आहे बघा.
रोह्याला चहा घ्यायसाठी थांबलोय. येवले अमृता तुल्य एकदम मस्त चहा भेटतो. हे बघा, हे रोहा सिटी आहे. कारण उद्या गणपती येणार आहेत म्हणून आज सगळे भरपूर ते ट्रॅफिक जाम झाले. लोक काही खरेदीसाठी आलेत, हार फुलं वगैरे घेत आहेत.
नाही ना काही पाणी येत.
हे बघा चहा घेते बघा. हा इकडे केक शॉप आहे, इकडे बघा केक शॉप
आम्ही निघाले आहोत
रोह्यातून.
गावाला जाण्यासाठी. कपड्यांचं शोरूम आहे, सायकल,
हा सायकल आहे का, सायकल सर्व. इथे मंदिर आहे हा
हा मंदिर आहे.
राम मंदिर.
गणपती बाप्पाचे बॅनर लागले तिथे.
त्यावेळेस इथे वडापाव घ्यायला फक्त थांबलो ते आम्ही.
तर चला आता जाऊया, इथं डाग येईल मोठी
चढण येईल चढण, हनुमान टेकडी बोलतात तिला.
सिटी आहे. आणि आता चढण येईल थोड्याच वेळात. हे बघा ही चढण आहे, इथे पण ट्रॅफिक झालंय वाटतं. हनुमान टेकडी नाव आहे त्याचा. आणि हा हनुमान नगर प्रवेश द्वार आहे. तर चला तर चढण चढूया. मी चढण चढले आहोत.
हा हे बघा दोन बाया फोनवर बोलते आहेत. हे बघा गणपतीसाठी आले आहेत. आता आम्ही चढण चढतोय, हनुमान टेकडी बोलतो तिला.
मग कसं हिरवगार मस्त परिसर आहे इथे. रोहा शहर आहे बघा, हा रोहा शहर आहे कोकणामध्ये.
किती छान वाटतंय ना तिकडे बघा, खाली एकदम शहर आहे, ही वरती एकदम पूर्ण चढण आहे, खूप चढ
आणि हा बघा हा मंदिर आहे वरती. हे बघा काय गुरे चरते, तुम्हाला दिसत नसेल.
दिसतेत काय. <laughs> मोबाईल आडवा तिडवा बघतो का.
हे बघा
हलतं गाडी हलतं ना.
7 वाजले आहेत बघा, पूर्ण आता काळोख होत जातोय. पाऊस थांबलाय, नाही तर मगाशी जोरात पाऊस होता.
आम्ही गावाच्या जवळ पोहोचले आहोत.
तर जाऊ जवळजवळ अर्धा तासामध्ये आम्ही आमच्या गावाला, वरळ गावामध्ये जाऊ. मी आता बघा कसं एकदम जंगल आहे, दोन्ही साईडला एकदम मस्तपैकी झाड आहेत हिरवगार.
तो आता आपल्या घरी वाड्यात.
हे बघा एक गुरे आहेत, बघा किती सारे गुरे आहेत.
तो मम्मी ना तू हे करायला पाहिजे रे, हाताचा प्रिंट ठेव ना, फिंगर प्रिंटचा.
हे बघा,
ते बघा संध्याकाळच्या टायमाला चाललेत. हे बघा छोटे छोटे आहेत मस्तपैकी. बघा
हे बघा,
हा बघा किती गोंडस आहे बघा.
हे बघा,
हा विरजोळी गाव आहे. हा गावचा गणपतीचं मंदिर आहे त्यांचा. बघा पुढे गणपती बाप्पा
मोरया.
लहान मंदिर आहे. बघा आता बोर्ड आलाय इंदापूर चला मांदाड. पाऊस पण पडतोय.
हा खाजगी पूल आहे. तर आम्ही सगळे जातो, पाठचे दिसत नसतील.
चालूक जायला हे गाड
चालक आहे. मी आणि पप्पा पुढे बसलोय.
एक लावले यांनी पण दाखवले लावले.
तर आता हा कुडेगाव आला आहे. हा कुडेगावाचा मेन एंट्रन्स आहे. हे बघा,
रोले गाव आहे.
रस्ता आहे.
आबा
अशी हवेली गाव आहे.
हा माझ्या आल्याने
हे बघा,
ते इथून येत नाही दाखव ना.
अशी हवेली कोळीवाडा.
फ्लॅश बंद कर.
ही बघा, ही लालपरी आहे.
वस्तीची गाडी आहे इथे, ही वस्तीला असते.
वस्तीला हा वाशी हवेली गाव इथे. तर चला जाऊया आता वरल गावी.
अवघा आमचं गाव आलेलं आहे वरळ गाव.
वरल फाटा आहे या.
हा वरळ फाटा इथे दिसणार नाही, काळोख आहे भरपूर, कारण उशीर झाला आम्हाला यायला. तर आमचं या गावाचं नाव आहे वरळ. तर मग आता जाऊया. बघा पुढे रस्ता आहे. गाडी मुले मोबाईल हलतोय, त्यामुळे व्हिडिओ जरा थोडा हे होत आहे. ही आमची रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरळ. त्याच्या पुढे आमचा त्या पाठीमागे मंदिर आहे आमचं.
तर आता आमचा वरल गाव जवळ आलेला आहे.
वायफर दाखव नको रे, वायफर नाही दाखवायचं, वायफर नाही.
चाल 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 चाल. खाली येऊ खाली खाली उतरा आम्हाला.
ही जाग आहे, चढण आहे. तर आता गाव आलं आहे. हा गाव आहे, आमचा गाव आला आहे वरल.
गावामध्ये आम्ही पोचलो आता, मस्तपैकी पोचलो. हा सागर अण्णा चाललाय वाटतं.
तर आता बघा पप्पानी गाडी आणलेली आहे. आता सामान काढू येत ना.
आता गावी पोचलो आम्ही. आता खूप उशीर झाला, खूप काळोख झालेला आहे. आपण आता सामान काढू आम्ही इथून. तेव्हा तिकडे सगळे आले.
बघा हे सगळे आले आता, पण काढत आहेत गाडीवरनं.
एक एक आहे ना, घेऊन जात. चला,
आता आई नेत आहे सामान.
इथं नको.
हा गड्यातच गेलाय.
आता मी घराकडे निघाले हो. तर चला जाऊया घराकडे. कालो काय. तर आता आम्ही पोचले आहोत घरात. हा बघा सगळं सामान ठेवलेलं आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि व्हिडिओला हाईप जरूर करा. तर चला
कमेंट करायला विसरू नका तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ. तर चला बाय, खूप रात्र झाली.
बाय.